इचलकरंजी बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाची साधने आली, त्यातून जगणं सोपं झालं, मात्र माणसाला सुखी होता आले नाही. संपत्ती आनंद देत नाही हे स्वतःला ठामपणे सांगा. ईर्ष्या, द्वेष, अहंकाराची मळकट बाजूला सारत अंतर्मनात डोकावून पाहता आले पाहिजे. जगण्यातील मजा ओळखा, नेहमी चेहऱ्यावर हास्य ठेवा आणि आनंदी राहा, असा उपदेश सुप्रसिद्ध व्याख्याते व किर्तनकार गणेश शिंदे यांनी केले. इचलकरंजी महापालिकेच्या आयोजित सोळाव्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचे पहिले पुष्प त्यांनी गुंफले. मराठी भाषा संवर्धन उपक्रमांतर्गत आयोजित व्याख्यानात श्री शिंदे यांनी जीवन सुंदर आहे या विषयावर मार्गदर्शन करत आनंदाचे स्वरूप, व्याख्या, परिस्थिती आणि वस्तुस्थिती स्पष्ट करत रसिक श्रोत्यांना जगण्याचा आनंदी मार्ग दाखविला. सुरुवातीला व्याख्यानमालेचे आयोजन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी उपायुक्त सोमनाथ आढाव, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, माजी नगरसेवक अजितमामा जाधव, शशांक बावस्कर, विठ्ठल चोपडे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, ग्रंथपाल बेबी नदाफ यांच्यासह महापालिका अधिकारी उपस्थित होते. माणूस आनंद स्वरूपच आहे, मात्र त्याला परिवर्तनाची सुरुवात माझ्यापासूनच व्हायला हवी. आनंद आणि दुःख हे आपलं असून आता आपलं राहिलं नाही. दोघांच्या न संपणाऱ्या तुलनेत आपण जगत असल्याने सगळं जगाला दाखवत बसलो आहोत. संभाव्यता, शंका, भीती यामुळे आपलाच आनंद आपल्याला घेता येत नाही. या कमालीच्या व्यवस्थेत एक दिवस आपणच आपल्या कार्यक्रमाला गैरहजर असण्याची वेळ येणार असल्याची जाणीव श्री शिंदे यांनी अनेक उदाहरणासह करून दिली. एकीकडे निरर्थक कल्पना दुःखाला घेऊन जात असताना कारण नसताना प्रचंड अस्वस्थता वाढत चालली आहे. एकांतात विचारावर तर समाजात शब्दांवर नियंत्रण आणत मनाला स्थिर करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न झाले पाहिजेत. निसर्ग सुंदर असून माणूस निसर्गाचाच घटक आहे. निसर्गावर माणूस मात करायला चालला आहे. हेवे दावे मागे ठेवून निसर्गाशी जुळवून घेता आले पाहिजेत. श्वासावर निसर्गाचा अधिकार असून शरीराची बॉडी व्हायच्या आत जगायला शिका. स्पर्श आहे तोपर्यंत नाती आहेत, त्यामुळे हरवून गेलेल्या भावना जपा आणि आई वडिलांचा सन्मान राखा, असा अनमोल उपदेश श्री शिंदे यांनी केला.